जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय
परब्रह्म सद्गुरु.
परब्रह्म सद्गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. परब्रह्म सद्गुरु जय जय
परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
वामदेव महादेव लोकमनाथं जगद्गुरु. वामदेव महादेव
लोकनाथं जगद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय
परब्रह्म सद्गुरु.
देवकीनंदन परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु.
देवकीनंदन
परमानंदम
कृष्णं वंदे जगद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु गुरु सर्वदेवानां एकाराय नमो नमः.
गुरु सर्वदेवानां एकाराय नमो नमः.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय सद्गुरु.
परब्रह्म जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय परब्रह्म सद्गुरु.
ज्यांनी गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
ज्यांनी गुरु नाही केला,
ज्याने गुरु नाही केला,
त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला,
त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला.
गुरु विने देव नाही दुजा,
गुरुविने देव नाही तुझा,
गुरुविने देव नाही दुजा.
गुरुविने देव नाही तुझा.
पाहता त्रैलोकी, पाहता त्रैलोकी,
पाहता त्रैलोकी, पाहता त्रैलोकी.
गुरु ब्रह्मभाव देख,
गुरु ब्रह्म भाव देख,
गुरु ब्रह्मभाव देख.
गुरु ब्रह्म भाव देख.
त्याचा मी आज्ञाधारक, त्यांचा मी आज्ञाधारक.
त्यांचा मी आज्ञाधारक, त्यांचा मी आज्ञाधारक.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज प्रातस्मरणीय ब्रह्मनिष्ठ मुनी परमहंस परिवागचारी योगीराज निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत गुरु माऊलीच्या वास्तव्याने चरणकमलाने पवित्र झालेले ह्या शेवटचा श्वास ज्या जागेवर घेतल्या अशा पवित्र जागेवरती प्रतिवार्षिक अक्षय तीर्थाच्या अनुष्ठानाला या जागेवर आपण जमला आहात. आज अनुष्ठानाचा पहिला दिवस आहे. कलियुगात माणसाचा उद्धार कसा होईल हे फक्त संत दाखवू शकतात. आणि बाबाच्या अवतार कार्यात या युगाला ज्याची गरज आहे त्याचाच ह्या कलियुगामध्ये बाबाजींनी प्रारंभ केला अनुष्ठानाचा. अनुष्ठान तुम्हाला ऐकायला मिळत असेल तर सद्गुरू जनार्दन स्वामीच्याच आश्रमामध्ये आहे, कारण त्यांना माहीत होतं कलियुगात उद्धार माणसाचा कशात आहे. म्हणून आपलं जीवन, आपल्याला देह मिळाला. भागवतात सांगितलंय, दुर्लभ मानुष्य देहो देहिनां क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभ म्हणे वैकुंठ प्रिय दर्शन. फार पुण्याईने आपल्याला मनुष्य देह मिळाला आहे, पण ह्या देहाची सार्थकता कशात आहे हे आपल्या जीवनामध्ये कळालं पाहिजे. आणि जीवनाची सार्थकता कोण सांगेल तर जीवनामध्ये चांगले गुरु ज्याला मिळाले गुरु, गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे प्रकाश. अंधाराकडून प्रकाश नेणार, प्रकाशाकडे नेणारा त्याला गुरु म्हटलेला आहे. अंधार म्हणजे अज्ञान. आपल्याला खरं ज्ञान प्राप्त झालं आहे, अज्ञानाचा पगडा आपल्या शरीरावर बसलेला आहे. हे अज्ञान जो घालवतो आणि आपल्याला चांगला मार्ग दाखवतो त्याला याचा अर्थ गुरु आहे. जीवनामध्ये प्रत्येकजण काहीशा शोधात असतात. लहानपणामध्ये मुलं यात्रेमध्ये जातात, त्यांची आवड कशी असते, त्या त्या अनेक वस्तूंची आवड असते. कोण गाडी घेण्याची आवड असते, कोणाला आता ते एवढे पार्ट निघाले, ट्रॅक्टर, गाड्या, JCB BCB यात्रे सगळे मिळतात आणि मुलं त्याच्यासाठी रडतात. परंतु जो सत्पुरुष असतो, जो योगी पुरुष असतो, तो आपल्या देहाचा उद्धार कसा होईल याच्या शोधात असतो. अवतारी पुरुष असतो, सत्पुरुष असतो, त्याच्यावर त्याचं लक्ष राहत नाही. आपल्या देहाचा उद्धार कसा होईल, आपण उद्धारून कसं जाऊ याची त्याला गोडी लागलेली असते. आणि म्हणून आपण ज्यांच्या दरबारात बसला आहात ह्या दरबारातून आपण पवित्र होऊन जाणार आहात. कारण बाबाजी योगी होते, सत्पुरुष होते. ते जिथं जिथं गेले तिथं तिथं जागा त्यांनी पवित्र केली आहे. कशासाठी? मानवाच्या उद्धारासाठी, मानवाचा सद्बुद्धी प्राप्त होण्यासाठी अशी ही जागा त्यांनी आपल्या अवतार कार्यात पुण्यवान केली आहे. आणि माझी खात्री आहे की तुम्ही या जागेवरती 7 दिवस जप केल्यावर निश्चित आपली बुद्धी पालटेल. इतकी शक्ती त्या सत्पुरुषात आहे. म्हणून बाबाजी लहानपणी पंढरपूरची वारी करायचे. यात्रेमध्ये अनेक प्रकार असतात, अनेक प्रकार पाहायला मिळतात, पण ज्याला ज्याची गोडी आहे तो त्याच्या गोडीकडे चालतो. तमाशावाले तमाशाकडे चालतात, कीर्तन जिथं असेल कीर्तनाकडे मार्गक्रमण करतात. अनेक प्रकार ह्या यात्रेमध्ये असतात. तसे बाबाजी या ठिकाणी कार्तिक एकादशीला या ठिकाणी पंढरपूरची वारी करायचे.
बाबाजी पंढरपूरला जाताना सांगायचे, मी एक भाकर घेतली का पहिल्या मुखाला चतकूर, दुसऱ्या मुखाला चतकूर खायची, तिसऱ्या मुक्कामाला एकन पंढरपूरमध्ये जायचो म्हणे. आता किती दिवस जातात? 15-15 दिवस जातात. बाबाजी 3-4 दिवसात मी पंढरपूरला जायचो म्हणे. इतकी पावर त्यांच्या शरीरात होती. आणि म्हणून यात्रेत गेल्यानंतर आपल्या जीवनामध्ये गुरु मिळाला पाहिजे. ज्यांनी गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया गेला. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु पाहिजे असे मनामध्ये त्यांच्या खंत होती. मनामध्ये याची आवड निर्माण झालेली होती. जया जैशी भावना तया तैशी पूर्वी नारायणा. ज्याला जशी जशी भावना असेल देव पुरवतो, पण त्याच्यासाठी आपला देह, आपलं मन त्या भगवंताकडे वळवलं पाहिजे. म्हणून बाबाजी या ठिकाणी रस्त्याने चालत असताना विचार करत होते, आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु पाहिजे. अक्षरशः त्यांना काही गरज नव्हती. योगी सत्पुरुष सगळेच बरोबर घेऊन आलेले असतात, पण आपण आचरण केले तर दुसरे आचरण करतील. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असतानाच एक पाटी वाचली, लक्ष्मीबुवा हरिभक्त परायण लक्ष्मीबुवा वाघुलीकर विदर्भातले. आणि पाटी वाचल्यानंतर बाबाजी या ठिकाणी वरती गेले. ते बाबा असे बसलेले होते. बाबाजी त्यांना म्हणे, बाबा मला माळ घाला म्हणे. बरं बरं बैस म्हणे. म्हणे तू शेती करतो का? हा म्हणे. तुझी शेती कशी आहे म्हणे. बाबा म्हणे माझी शेती काळी कसदार आहे, शेतीमध्ये घाण वगैरे काही आहे का? बाबा म्हणे काही शेतीमध्ये सगळं काड्या कुड्या येचलेल्या आहेस, तुझी शेती वर खाली आहे का? नाही म्हणे बाबा, एकदम सपाट केली आहे, ढेकळं ढाकळं सगळे फोडून ठेवलेले आहेत. आता तू त्याच्यामध्ये काय पेरणार आहेत? म्हणे मी त्याच्यामध्ये आता गहू पेरणार आहे, गहू. शाबास म्हणे. विचारण्याची शैली त्यांची होती वेगळी, बाबाजी त्या अनुसाराने उत्तर देत होते.
बाबाने शाबास म्हणे, गीतेमध्ये भागवतामध्ये यालाही क्षेत्र म्हटलेलं आहे. जमीन एक क्षेत्र आहे आणि शरीरही क्षेत्र आहे, याला सुद्धा क्षेत्रच म्हटलेलं आहे. हे क्षेत्र कसं आहे बा तुझं? बाबाजी उत्तर देतोय, माझी जमीन निर्मळ आहे, म्हणजे शरीर निर्मळ आहे. याच्यामध्ये काम, ओढ, विकार, अनेक विकारांचे ह्या ठिकाणी आहे ते. मग तू कचरं काही आहे का त्याच्यात? नाही म्हणे, ते कचरं वगैरे वजून ठेवलेलं आहे. काम, क्रोध, अहंकार, अभिमान, अहंकार अभिमान याचे ढेकळं फोडून टाकलेले आहेत, म्हणजे ढेकळं फोडून ठेवलेले आहे. म्हणजे अहंकार अभिमान हा माझे जमिनीमध्ये ढेकळाचा विचार बाबा सांगितले की तुझ्या शरीरामधले हे जे ढेकळं आहे ते तर फोडले आहेत आणि गहू पेरणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चांगल्या नामाची पेरणी करायजोगं शेत आहे. आणि बाबाजीला त्या ठिकाणी लक्ष्मीबुवा बाबाजीचे पहिले अगोदरचे वारकरी संप्रदायाचे गुरु, म्हणून हे क्षेत्रामध्ये जे विकार असतात त्यांचा विचारण्याचा उद्देश वेगळा होता, पण बाबाजी त्यांना अनुसरून उत्तर देत होते आणि त्यांना ते पटलं. ज्या अर्थी इतकं सुंदर शब्द बोलत आहेत, गहू पण चांगली, शेती पण चांगली, खळे कोचून ठेवलं आहे, पेरणार आहोत, म्हणजे हे क्षेत्र फार निर्मळ आहे. येतील गुरुराज पाहण्यासी,
येतील गुरुराज पाहण्याशी निर्मळ मंदिर माझे, येतील गुरुराज पाहण्याशी
निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराज पाहण्याशी,
निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराज. पुष्पे वाहिन मी भावाची, घालीन माळ जीवाची, गुरुच्या हृदयाची प्रेमाची, फुटी लावीन गंधाची, येतील गुरुराज पाहण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराज.
आणि म्हणून बघा, लक्ष्मीबुवा वाघुलीकर हे काही साधे नव्हते, जोग महाराजांच्या परंपरेतले होते. जोग महाराजांची परंपरा फार मोठी आहे. पंढरपूरला, आळंदीला जोग महाराजांच्या फार मोठ्या संस्था आहे आणि त्या जोग महाराजांच्या संस्थेतील वारकरी संप्रदायाचे त्यावेळेस लक्ष्मी वाघुलीकर त्या संप्रदायातले होते आणि त्या संप्रदायातला मंत्र, जोग महाराजा संप्रदायातला मंत्र ह्या ठिकाणी लक्ष्मीबा महाराजांनी बाबाजींना दिला आणि बाबाजींनी ह्या ठिकाणी आम्हाला दिला आणि आम्ही तो सकाळी तुम्हाला दिला. हा वारकरी संप्रदायाचा आहे. आम्ही फक्त दलाल आहोत. हा माल जन
हमाल जनार्दन गुरूंचा, हमाल मीतयांचा, हमाल जनार्दन गुरूंचा, हमाल मीतयांचा.
हा त्यांनी सांगितलं आहे. म्हणून जो माल आहे तो सद्गुरूचा आहे. अशी काही परंपरा होती. आता लोकांमध्ये असा भ्रम वाढून गेला आहे, ज्यांनी मंत्र दिला तोच आमचे गुरु, त्यांच्याशिवाय दुसरे आमचे कोणी नाही, अशी ही परंपरा निर्माण झाली. ही चांगली नाही आहे. तुम्ही जरी मंत्र कोणी दिला साधूंनी शिष्यानी, तरी मनात तुम्ही विचार केला पाहिजे का आपले गुरु जनार्दन स्वामी आहेत. त्यांनी तपश्चर्या फार केली आहे, त्यांनी तपसाधना फार केली आहे, तेवढी तर करणे आमच्याकडून शक्य नाही आहे. म्हणून जो सद्गुरू जनार्दन स्वामीला गुरु म्हणून अधिष्ठान ठेवेल त्याच्या जीवनात बदल होईल. दुसऱ्याने आता इतका प्रकार वाढला आहे, आमचे गुरु आहेत ते आमचे गुरु आहेत. आपण त्या ठिकाणी जनार्दन स्वामीलाच गुरु मानलं पाहिजे. नाही तर आज काही काही शिष्यामध्ये हे आमचे गुरु आहे, आम्हाला आमच्या गुरुला फार प्राप्त झालेले आहे, जनार्दन स्वामींनी त्यांनाच दिलं, इतरांना काही दिलेलं नाही, असा भ्रम पुष्कळ लोकांमध्ये वाढून देतात. पण हा भ्रम खोटा आहे, हा काही खरा नाही आहे. म्हणून आपण जीवनामध्ये गुरु मानायचं तर मौनगिरी
मौनगिरी गुरुराज आमुचे, मौनगिरी गुरुराज, मौनगिरी गुरुराज
मौनगिरी गुरुराज.
दहे गावाची खान हिऱ्याची, दहे गावाची
खान हिऱ्याची,
कृपा झाली त्या शंभो देवाची,
कृपा झाली त्या शंभो देवाची.
अवतरले गुरुराज आमुचे मौनगिरी गुरुराज, मौनगिरी गुरुराज मौनगिरी गुरुराज.
आमुचे
जीवनामध्ये देव भेटणं सोपं आहे, परंतु कळणं फार कठीण आहे.